यावेळेचं जे पोलरायझेशन होईल इलेक्शनचं, ते सामाजिक दृष्टिकोनातून पोलरायझेशन होईल असं मला वाटतंय. आणि ते म्हणजे आरक्षणावरनं पोलरायझेशन होणार. ज्यांना आरक्षण मिळतंय ते एका बाजूला आणि ज्यांनी परंतु एका मुद्द्यावर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आरक्षण संपलं पाहिजे अशी जी भूमिका घेतलेली आहे,
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना
ते एका बाजूला राहतील अशी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावर ओबीसी
म्हणजे कॉमन आहे आणि ते म्हणजे
हा जो फॅक्टर आहे, आरक्षण कायमचं संपलं पाहिजे, आरक्षण वाचलं पाहिजे, याचं नेतृत्व करणार.
तो या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे.
आणि मराठा समाज जो आहे, वंचित बहुजन आघाडी आरक्षण विरोधी यांचं आरक्षण हे राहील अशी परिस्थिती एकंदरीत दिसते.
नेतृत्व करणार याच्यासाठी लढा देईल.
इलेक्शनमध्ये सुद्धा देईल, रस्त्यावरतीही देईल.
त्याच्यामुळे सोशली
असं म्हटलं तर हे इलेक्शन पोलरायझेशनचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि त्याच्याच वरती अवतीभोवती फिरेल अशी परिस्थिती आहे. पवारांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही NCPच्या विरोधात बोलतो.
पवार म्हणजे
मी इक्वेट नका करू त्याच्यामध्ये. माझं NCP आणि पवार, पवार आणि NCP असं
नाही, पवार म्हणजे नाही, थोडा संभ्रम होतोय तो.
त्याच्यामुळे NCPवरती NCP party जी आहे त्यांच्या ह्याच्यावरती भूमिकेवरती आम्ही हे केलं. जे पाठिंबा आम्ही असणारं दिलं ते एक असणारं शाहू महाराज हे असणारं सगळ्यांनाच इथं असणारं सन्मान्य कुटुंब आहे आणि त्यांच्यामधलं बऱ्याच वर्षानंतर उभं राहते आणि म्हणून लोकसभेमध्ये शाहू महाराज कुटुंबातलं कोणीही उभं राहत असेल तर पराजय होऊ नये, पहिल्यांदाच उभं राहत. OBC संघटना ज्या आहेत जिल्ह्या जिल्ह्यामधल्या त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्रित करतो आणि जिल्हा समन्वयक समिती असं स्थापन करण्यात आलेली आहे आणि या जिल्हा समन्वयक समितीमार्फत.